आपण आज दोनच मिनिटात तूप काढायची प्रोसेस बघूया. ह्याला नाही मिक्सरची गरज आहे, नाही कोणत्या मशीनची. घरच्या घरी आणि झटपट होणारं अशी रेसिपी आहे. इथं मी शाई घेतलेली आहे. ही आठ ते दहा दिवसांची शाई आहे. मी ती फ्रीजमध्ये ठेवलेली होती. आता ही आपण एका टोपामध्ये काढून घेऊया. मी इथं सगळी शाई आता टोपामध्ये काढत आहे. ही शाई आपल्याला जरा फेटून घ्यायची आहे चमच्याने. एक मिनिट आपण चमचा चमच्याने सगळ्या गाठी फोडून घेऊया. हे मी फ्रीजमधून काढून लगेच केलेलं आहे. एका मिनिटासाठी आपल्याला हे चमच्यानेच फेटायचं आहे. आता हे आपण दोन ते तीन तास असेच बाहेर ठेवून देणार आहोत. तीन तासानंतर आपण हे करायला घेऊया. इथं आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त चमच्याने एक मिनिट हलवत राहायचं आहे. हे आपलं लोणी तयार व्हायला लागले. हे लोणी बनलेलं आहे आता इथं. फक्त चमच्याने एकच मिनिट फेटायला लागते. आता इथं आपण पाणी घालूया. हे आपण पाणी काढून घेतलेलं आहे. हे हे आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथं आपण ह्याच्यात थंड पाणी वापरणार आहोत. थंड पाण्यामुळे लोणी जरा घट्ट होतं.
हे आता मी दोन ते तीन वेळा धुतलेलं आहे. हे धुतल्यामुळं ह्याच्यातले शाईचे कण निघून जातात. हे आता एकदा फेटून घेऊया. हे आता आपल्याला एका टोपामध्ये काढून घ्यायचं आहे. तर आपण हातानेच हे लोण्याचे गोळे बनवून काढून घेऊया. ह्याच्यातलं पाणी काढून आपण लोण्याचे गोळे काढून घेऊया. एका मोठ्या टोपातच आपण हे लोणी काढून घेऊया. ते एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण वतून काढूया. हे आता गॅसवर ठेवून आपण तूप बनवायला घेऊया. हे लोणी वितळलं की आपण गॅस कमी करणार आहोत. हे फास्ट गॅसवर उतू जाण्याची शक्यता असते. हे आपलं तूप निघायला लागलंय. आता आपलं तूप रेडी झालेलं आहे. हे आपण थंड करून घेऊया. हे आपल्याला तूप रेडी आहे आता. हे आपण एका जारमध्ये गाळणीनं गाळून घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.